नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. samaj kalyan bharti दोन हजार पंचवीस संदर्भात नवीन अपडेट आलेले, ते म्हणजे याच्या Response Sheet आपल्याला कधी मिळतील. Response Sheet आल्यानंतरच निकाल लागेल, मग त्याच्यानंतर काहीतरी कट ऑफ ठरेल. म्हणजे या सगळ्या गोष्टी होण्यासाठी Response Sheet आवश्यक असतात. तर या Response Sheet कधी येतील त्याच्या संदर्भातले प्रसिद्धी पत्रक आलेले बघा, वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेलं आहे. समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, तर अशा पदांसाठीची चार ते एकोणावीस मार्च या दरम्यान परीक्षा पार पडली होती. एकोणावीस मार्चला ही परीक्षा संपलेली आहे. सदर परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तराच्या अनुषंगाने उत्तर तालिका म्हणजेच Response Sheet दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून तर ते अठ्ठावीस मार्च पर्यंत सायंकाळी सहा पर्यंत हे जे आहे तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोस्ट प्रॉबेबली ही कधी सुरू होणार आहे मित्रांनो, चोवीस मार्चला चार पासून चार वाजेपासून आपल्याला ह्याच्या Response Sheet उपलब्ध होणार आहे. त्यांच्या लिंकवरच वेबसाईट उपलब्ध होतील. आणि या Response Sheet उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही पण देखील प्राथमिक जबाबदारी आहे की तुम्ही त्या Response Sheet व्यवस्थित पद्धतीने चेक करणं आणि तुम्ही पर्सनल पहिली पेजची माहिती आहे जर ती हाईड करून जर त्या Response Sheet दिल्या तर आम्हाला खूप फायदा होईल त्याचा, कारण की त्याच माध्यमातून आपण भविष्यात लेखा कोशागारे वगैरेसाठी पी वाय क्यू डिस्कस करू शकतो. म्हणून ज्यांच्या Response Sheet आहेत त्यांनी या नंबरला त्या Response Sheet ज्या आहेत तर त्या पाठवायच्या. तुमची जर पर्सनल काही इन्फॉर्मेशन त्याच्यात दिसत ते आम्ही हाईड करू, तर तुम्हाला हाईड करता येत असेल तुम्ही हाईड करा. फक्त आपल्याला काय पाहिजे की त्याचे प्रश्न पाहिजे आहेत की जे भविष्यात आपल्याला विविध सरळ सेवांच्या परीक्षांसाठी कामात येत असतात. म्हणून तुमचे तुम्ही Response Sheet या नंबरला जे आहे तर त्या नक्की शेअर करा. शिफ्ट आणि हे टाकून सदर उत्तरपत्रिकेबाबत उमेदवारांच्या सूचना आक्षेप असल्यास ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत नोंदवता येतील. आक्षेपांच्या कागदपत्र जोडणे आवश्यक आहे आणि प्रति प्रश्न शंभर रुपये तुम्हाला इथं खर्च करावा लागणार आहे. लक्षात घ्या, चोवीस मार्च पासून जेव्हा सुरू होईल त्या दिवसापासूनच तुम्ही प्रश्नांवर आक्षेप घेऊ शकतात आणि तुम्हाला ज्या ज्या प्रश्नांवर आक्षेप आहे त्याच्यासाठी तुम्हाला सॉलिड असा प्रूफ लावावा लागणार आहे, शंभर रुपये फी लावावी लागणार आहे. मग ते ऑब्जेक्शन कसं घ्यायचं त्या संदर्भातला पण व्हिडिओ या चॅनलवर येईल, तुम्हाला मिळून जाईल. परंतु तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाकी काही आणखी अपडेट असेल भविष्यात तर ती पण आपण तुमच्या घेऊन येऊ. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे यूट्यूब चॅनल आहे त्याला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.